आजची महिला ही सक्षम झाली आहे, स्वावलंबी झाली आहे असे आपण आता म्हणू लागलोय. शहरी भागात सुशिक्षित वर्गात हे चित्र आपण पाहतोय. मात्र तळागाळातली दुर्बल घटकातली महिला ही आजही चूल मूल भांडी कुंडी यातच अडकल्याचं चित्र मोठ्या संख्येनं पाहायला मिळतंय. तिच्यात वेगळे काहीतरी करण्याची जिद्द आहे, धमक आहे, मात्र पाठबळ नाही. या गोष्टीचा विचार करूनच जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी महिला सक्षमीकरणाचा ध्यास घेऊन या ग्रामीण भागातील महिलांना खऱ्या अर्थाने सक्षम करण्यासाठी पावले उचलली आहेत. Mehndi classes, beauty parlour classes, शिवण क्लासेस, घरघंटी वाटप, अगरबत्ती प्रशिक्षण, ऑटो रिक्षा प्रशिक्षण तसेच स्वयंरोजगारासाठी सहकार्य आणि मार्गदर्शन यांसारखे अनेक मोफत उपक्रम राबवून येथील महिलांना एक नवीन आत्मविश्वास आणि उमेद दिली आहे.